पाटबंधारे विभागाने जाहीर केलेल्या मोर्णा विद्रुपा नदीचे निळ्या लाल पूररेषेचे नकाशे रद्द करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने पालकमंत्री यांना निवेदन. आता सविस्तर बातमी. पाटबंधारे विभागाने जाहीर केलेल्या मोर्णा विद्रुपा नदीचे निळ्या लाल पूररेषेचे नकाशे रद्द करण्यात यावेत अशी मागणी शिवसेनेच्या ठाकरे गटाने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सादर केलेल्या निवेदनात केली आहे. अकोला शहराच्या नागरी भागातून वाहणाऱ्या मोर्णा व विद्रुपा नदीकाठी मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती आहे. नदीकाठच्या 1 किलोमीटर रेड लाईन लगत अनेक नागरिकांनी भूखंड खरेदी केले आहेत. तसेच सक्षम प्राधिकरणाद्वारे परवानगी प्राप्त करून बांधकाम केले असे शिवसेनेने निवेदनात नमूद केले आहेत. काही दिवसांपूर्वी पाटबंधारे विभागाद्वारे घोषित केल्यानुसार निळी व लाल पूर रेषा ही नदीपात्रापासून बहुतांश ठिकाणी 1 किलोमीटरपेक्षा जास्त असल्याचे निदर्शनास आले आहे. पूर रेषेचे नकाशे तत्काळ प्रभावाने रद्द करून योग्य व अनुभवी संस्थेमार्फत नागरिकांचे मते जाणून पुन्हा सर्वेक्षण व्हावे अशी मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी पश्चिम विभाग प्रमुख राजेश मिश्रा यांनी पालकमंत्र्यांशी संवाद साधला. या प्रसंगी पूर्वचे प्रमुख राहुल कराळे, मंगेश काळे, तरुण बगेरे, अनिल परचुरे, अभय खुमकर, नितीन मिश्रा, गजानन चव्हाण, शरद तुरकर, संजय अग्रवाल, देवा गावंडे, रुपेश ढोरे आदी उपस्थित होते.
आज कलेक्टर ऑफिसमध्ये पालकमंत्री ते आले होते, त्यांचा दौरा होता. त्या निमित्ताने आम्ही अकोला शहर शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या निमित्ताने निवेदन द्यायला आम्ही तिथे गेलो होतो. आणि तिथे असा वातावरण होता की जसा ते पाकिस्तान आणि इंडियाचा बॉर्डर आहे, कारण की ते पालकमंत्री आतमध्ये होते आणि बाहेर जे डिपार्टमेंट होते त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इथे येऊ नका, तुम्ही देऊ नका आणि तुम्ही जा इथून. आम्ही त्यांना सांगितलं की आमचे पालकमंत्री आहे, शहरामध्ये अनेक प्रॉब्लेम आहे, आम्हाला त्यांना भेटू द्या. तरी त्यांनी आम्हाला अनेक वेळा अडीकाडी आली तरी आम्ही शिवसैनिक आम्ही तिथून गेलो नाही. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही जोपर्यंत आम्हाला पालकमंत्री भेटत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. नंतर पालकमंत्री बाहेर आले, त्यांना आम्ही 3 निवेदन दिलेलं आहे. एक निवेदनमध्ये या शहरामध्ये जे ब्ल्यू झोन आहे, इरिगेशन डिपार्टमेंटने जिथे पाणी कधी गेलंच नाही त्या भागामध्ये त्यांनी ब्ल्यू झोन टाकलेला आहे. त्या तिथे रहिवासी लोक आहेत, तिथे ब्ल्यू झोन कधी होऊ शकत नाही, कारण की तिथे पाणी कधी गेलंच नाही. तरी त्यांनी तिथे यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे, माझा आरोप आहे यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. लोकांपासून पैसे कसा घ्यायचा ते ब्ल्यू झोन त्यासाठी त्यांनी टाकलेला आहे, तो एक विषय होता. आणि गुंठेवारी या महानगरपालिका आयुक्त मॅडमने काय केलं की शहरामध्ये जे गुंठेवारी भाग आहे ते रेग्युलर करण्यासाठी जे 10% होता त्यात 10% शुल्क सोडून त्यांनी आणखीन त्या दरवाढ केलेला आहे. ते रद्द करण्यासाठी आम्ही पालकमंत्री यांना भेटलेला आहे. पालकमंत्री स्वतः यांनी ऍक्सेप्ट केला की हे चुकीचं आहे. आणि जे इरिगेशनचा विषय आहे त्यांनी पण पालकमंत्री बोलले की हे इरिगेशन डिपार्टमेंटचे जे लोक आहेत हे काय पण करतात, असा स्वतः पालकमंत्री या महोदय यांनी स्वतः तिथे त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि जे टॅक्सचा विषय होता साथी कंपनीचा, की शहरामध्ये जे अवैध तरीक्याने जे टॅक्स वसूल चालू आहे, लोकांना फसवणूक चालू आहे, लोकांना 2% व्याज लावू राहिले, लोकांपासून जे या लोकांपासून टॅक्स वसुली करून त्या कंपनीचा खिसा भरू आले. त्याच्या विरोधात आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी सांगितलं आम्हाला की मी याची पूर्ण माहिती घेतो, कारण की टॅक्स वसुलीचा प्रकरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त अकोल्यामध्ये आहे. आणि मी त्यांना सविस्तर सांगितलं की साहेब, आपले कर्मचारी 100 कोटी रुपये वसूल करत होते, त्यांचा खर्च 3 कोटी रुपये होता. ही जी कंपनी साथी आहे यांनी 100 कोटी वसूल केली तर याचा खर्च 8.5 कोटी आहे. याचा अर्थ असा आहे की 5.5 कोटीचा जो तोटा आहे त्या महानगरपालिकेत होणार आहे. यामध्ये महानगरपालिकेचा कुठेही फायदा नाही आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की मी याची पूर्ण विषय माहिती घेतो आणि याच्यावर निर्णय घेतो. आज कसं असते की या अगोदर पालकमंत्री इथे होते बच्चू कडू साहेब, ते जेव्हा बाहेर येत होते ते सर्व लोक बाहेर येऊन त्यांना भेटत होते, त्यांच्या समोर येत होते. आज विषय असा होता की तिथं वातावरण अलगच होता. आणि दुसरा विषय म्हणजे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असल्यामुळे त्यांना असं वाटते की हे आमचे विरोधक आहे म्हणजे आमचे दुश्मनच आहेत. आम्ही ते त्यांचे दुश्मन नाही आहे, आमचे पालकमंत्री आहेत. आम्ही फक्त अकोला शहरात जे व्यथा आहे ते त्यांना सांगायला आम्ही तिथे गेलो होतो. आम्हाला हे त्रास आहे की जे पोलीसवाले होते त्यांनी जी अडवणूक तिथे पैदा केली, आता त्या कोणाचं म्हणण्यावर केलं आम्हाला ते माहित नाही आहे. ज्या पद्धतीने आम्हाला तिथे ट्रीटमेंट भेटलं, कारण की आम्ही अकोला शहराचा रहिवासी आहोत, तरी त्यांना असा वागणूक दिला की आम्ही पाकिस्तानहून इथे आलो का, असा आम्हाला वागणूक तिथे भेटलेला आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.